श्रावण महिना सुरू झाला की बरेच जण आपापल्या घरी सत्यनारायणाची पूजा करतात आणि सत्यनारायणाची पूजा म्हटलं की सगळ्यात अगोदर आठवतो तो म्हणजे अतिशय मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा आणि सात्विकतेने परिपूर्ण असणारा प्रसादाचा शिरा. हा प्रसादाचा शिरा सव्वाच्या प्रमाणात करतात, जसं की सव्वा वाटी, सव्वा पावशेर, सव्वा किलो. तर आज मी तुम्हाला सव्वा वाटीच्या प्रमाणात हा शिरा दाखवणार आहे. अतिशय मऊसूत असा हा शिरा बनवून तयार होतो. सोबत काही टिप्ससुद्धा सांगणार आहे, जेणेकरून हा प्रसादाचा शिरा थंड झाला तरी छान मऊसूत राहतो, अजिबात लपलपीत होत नाही किंवा मग मोकळा सुटसुटीत होत नाही आणि शेवटपर्यंत खाल्ला तरी अगदी जिभेवर ठेवताच विरघळतो. तर चला बघूया कसा करायचा हा प्रसादाचा शिरा. तर सगळ्यात अगोदर इथे आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर ह्या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. जसं की सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं, इथे मी सव्वा वाटीच्या प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या वाटीने सगळं साहित्य मी सव्वा सव्वा वाटी मोजून घेतलं आहे. सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला मध्यम घ्यायचा आहे, खूप जाड किंवा मग अगदीच बारीक रवा न वापरता अशा पद्धतीचा मध्यम जाडीचा जो रवा येतो तो रवा घेतला आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. साखर आणि रवा मोजून घेताना इथे आपल्याला सपाट वाटी घ्यायची, अगदी भरगच्च वाट्या भरायच्या नाहीये. त्यानंतर इथे मी सारख्याच वाटीने सव्वा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. गाईचं तूप वापरायचं आहे आपल्याला इथे आणि तूप गरम करून मगच वापरायचे. घट्ट तूप जर वापरलं तर मग नंतर ते खूप जास्त प्रमाणात तूप होतो आणि शिरा चिकट लागतो किंवा मग तूप खूप तुपकट लागतो. त्यानंतर इथे मी काही सुकामेवा घेतलेला आहे, ज्यात मी काजू बदामाचे काप घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके घेतले. त्यानंतर इथे मी ह्या चार वेलची घेतलेल्या आहेत, ज्या की आपण नंतर कुटून टाकणार आहोत. आणि शक्यतो प्रसादाच्या शिऱ्यासाठी वेलची पूड ताजी वापरायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मी घेतलेले आहे तुळशीपत्र, ज्यामुळे आपला जो शिरा आहे त्याला प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं. त्यानंतर इथे मी ही एक केळी घेतलेली आहे, तर सव्वा वाटीच्या प्रमाणात करणार आहे, त्यामुळे एक केळी पुरेशी आहे. आता इथे आपण घेणार आहोत दूध. तर इथे मी सारख्याच वाटीने सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे. निम्म दूध आणि निम्म पाणी वापरून आपल्याला हा शिरा करायचा आहे. पूर्ण दुधात जर तुम्ही हा शिरा केला तर मग शिरा चिकट होतो, त्यामुळे प्रसादाच्या शिऱ्यासाठी निम्म दूध आणि निम्म पाणी वापरायचे आहे. तर सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी इथे मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे दूध आणि पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. यात चमचाभर तूप टाकायचं आहे, ह्यामुळे आपला जो प्रसाद आहे तो चिकट होत नाही. तर दुधाचं जे पातेलं आहे ते मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर केलं आहे आणि आता रवा भाजून घेते. तर रवा भाजण्यासाठी इथे आपल्याला जाड तळाची कढाई वापरायची आहे आणि आपण जे सव्वा वाटी तूप घेतलं होतं त्यातलं एक वाटी तूप मी सुरुवातीला टाकून घेतलं आहे. राहिलेलं पाव वाटी तूप आपण नंतर वापरणार आहोत. तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर तूप व्यवस्थित गरम झालं की नाही हे बघण्यासाठी थोडासा रवा सोडायचा आहे तुपात. रवा अगदी लगेच फुलून वर आला की समजायचं तूप व्यवस्थित तापलं. तर आता यात राहिलेला रवासुद्धा मी टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आता लो करते आणि लो फ्लेमवर हा रवा आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला रवा भाजताना अजिबात कुठेही मोठी करायची नाही आहे. लो फ्लेमवरच सर्व रवा आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे एक तीन ते चार मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता रवा आपला छान फुललेला आहे आणि आता थोडा थोडा याचा कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे.
तर आता यात मी केळी टाकून घेते. तर केळी आपल्याला रव्यातच भाजून घ्यायची आहे आणि केळी सुरुवातीला सोलून ठेवायची नाही. दोन ते तीन मिनटं झाली आणि रवा भाजला की केळी लगेच सोलून अशा पद्धतीने कट करून रव्यात टाकायची. बरेच जण काय करतात की केळी सुरुवातीला सोलून मॅश करून ठेवतात, पण अशा पद्धतीने जर सुरुवातीलाच केळी मॅश करून ठेवली तर ती थोड्या वेळाने काळी पडते आणि मग आपला जो प्रसादाचा शिरा आहे त्याचा रंगसुद्धा काळपट येतो. तर हे टाळण्यासाठी केळी अगदी आयत्या वेळेला सोलायची आणि अशा पद्धतीने बारीक तुकडे करून टाकायचे, कारण अगदी मोजून दोन ते तीन केळ्या असतात. कितीही क्वांटिटीमध्ये तुम्ही जर शिरा केला, अगदी सव्वा किलोचा जरी केला तरी आपण पाच ते सहा केळीपेक्षा जास्त टाकत नाही. त्यामुळे अगदी आयत्या वेळेला सोलायच्या आणि अशा पद्धतीने कट करून टाकायचा. यामुळे काय होतं की आपला जो प्रसाद आहे तो काळा पडत नाही आणि रव्यासोबतच केळी परतून घ्यायची. त्यामुळे केळी रव्यात छान एकजीव होते, छान परतल्या जाते आणि रवा जो आहे आपला शिरा तो थंड झाल्यावर सुद्धा काळा पडत नाही, छान पांढरा शुभ्र आणि मऊसूत राहतो. आणि अशा पद्धतीने रव्यासोबतच केळी भाजली की मग त्या जो प्रसादाचा शिरा आहे त्याची चवसुद्धा अनेक पटीने वाढते. बरेच जण असं सुद्धा करतात की प्रसाद पूर्ण तयार झाला आणि थंड झाला की मग त्यात केळी कुस्करून टाकतात. तर अशा वेळेससुद्धा आपला जो प्रसाद आहे त्याचा रंग काळपट पडतो. त्यामुळे हे सगळं टाळण्यासाठी केळी अगदी आयत्या वेळेलाच टाकायच्या, सुरुवातीला कुस्करून ठेवायच्या नाही किंवा मग प्रसाद तयार झाल्यावर सुद्धा टाकायच्या नाही. तर हे बघा, चमच्याने अशा पद्धतीने ह्या केळी मी थोड्या थोड्या चुरत व्यवस्थित रव्यासोबत भाजून घेते. तर अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित प्रेस केलं की केळीच्या फोडी मोडल्या जातात आणि रव्यासोबत छान भाजल्यासुद्धा जातात. तर हे बघा, जवळपास इथे मी एक चार ते पाच मिनिटासाठी आणखी हा रवा भाजून घेतलेला आहे. रवा आता छान फुलला आहे. तर आता यात मी जे आपण सुरुवातीला सुकामेवा घेतला होता त्यातले काजू आणि बदाम टाकून घेतलेले आहेत आणि रव्यासोबतच एक ते दोन मिनिटासाठी आणखी परतवून घेते. अशा पद्धतीने काजू आणि बदाम रव्यासोबत टाकले की ते छान क्रंची होतात आणि त्यांना वेगळं परतण्याची गरज पडत नाही. तर आणखी एक ते दोन मिनिटासाठी मी हा रवा भाजून घेणार आहे. तर हे बघा, छान असा रवा आता हलक्या तांबूस रंगावर आलेला आहे. तर आता यात मी मनुके टाकून घेते. मनुके खूप नाजूक असतात आणि लगेचच करपतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचे आहेत. मनुके टाकल्यानंतर अगदी मिनिटभरासाठी आणखी हा रवा मी भाजून घेतला होता. तर तुम्ही बघू शकता आपला जो रवा आहे त्याला छान हलका सोनेरी रंग आता आलेला आहे. तर आता यात मी गरम केलेलं दूध आणि पाणी टाकते. एका हाताने आपल्याला दूध आणि पाणी ओतायचे आणि दुसऱ्या हाताने हे लगेचच ढवळायचे, म्हणजे आपला जो शिरा आहे त्यात गाठी जमत नाही. आणि सगळं दूध आणि पाणी एकदम न टाकता अशा पद्धतीने थोडं थोडं टाकायचे, नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं की रवाही गरम असतो, दूध आणि पाणीसुद्धा गरम असतं, त्यामुळे बऱ्याचदा आपल्या अंगावर शिंतोड येतात. तर हे टाळण्यासाठी थोडं थोडं दूध आणि पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तर सर्व दूध आणि पाणी टाकल्यानंतर जवळपास एक तीन ते चार मिनिटासाठी हा रवा घट्ट होईपर्यंत मी शिजवून घेतला होता. आता यात मी साखर टाकून घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला रव्यासोबत व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा प्रसादाचा शिरा करताना आपण जी काही कुकिंग प्रोसेस करणार आहोत, अगदी रवा भाजण्यापासून तर शेवटपर्यंत ती सगळी कुकिंग प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही.
तर साखर मी यात व्यवस्थित मिक्स करून घेतली होती आणि जवळपास एक पाच ते सात मिनिटासाठी हे छान वाफवून घेतलं आहे. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला जो शिरा आहे त्याला आता सर्व बाजूनी छान तूप सुटलेलं आहे आणि साखरसुद्धा पूर्णपणे विरघळलेली आहे. तर परत एकदा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आता यात सर्वात शेवटी आपण जे राहिलेलं तूप होतं सुरुवातीचं पाव वाटी, ते तूप टाकणार आहोत. त्यानंतर वेलची पूड टाकायची आहे. जसं की मी म्हटलं ताजी वेलची पूड करून टाकायची, त्यामुळे प्रसादाची चव खूप छान येते. तर सुरुवातीला ज्या चार वेलची घेतल्या होत्या त्या वेलची मी यात कुटून टाकलेल्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आता ही काही तुळशी पत्र टाकलेली आहे. तर आता हे सगळं साहित्य मी व्यवस्थित एकजीव करते आणि अगदी मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पारंपरिक अतिशय मऊसूत अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा आणि सात्विकतेने परिपूर्ण असा हा प्रसादाचा शिरा इथे बनवून तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या टिप्स जर फॉलो करून तुम्ही हा प्रसादाचा शिरा बनवला तर नक्कीच संपेपर्यंत छान मऊसूत राहील, अजिबात कोरडा होणार नाही किंवा मग लपलपीत होणार नाही. तेव्हा नक्की करून बघा कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.